मेळसांगवे या ठिकाणी नवनाथ मंदिरात मच्छिंद्रनाथ यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. मुक्ताईनगर तालुक्यातील मेळसांगवे या ठिकाणी नवनाथांचे भव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. या भव्य मंदिरामध्ये मच्छिंद्रनाथ यांच्या मूर्तीची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तसेच मंदिराचे पुजारी छगन महाराज, योगेश महाराज, नथू महाराज, काशीनाथ महाराज, मोहन महाराज आणि मनसे शेतकरी तालुका अध्यक्ष विनोद भाऊ पाटील यांनी सुद्धा या भव्य कार्यक्रमात सहकार्य केले आहे. तसेच गावातील कार्यकर्ते कृष्णा कोळी, नगीन कुंभार, अनिल कोळी, पवन कोळी, दिलीप नागरे आणि समस्त गावकरी मंडळी यांच्या सहकार्यानं या भव्य कार्यक्रमाचा आरंभ अगदी आनंदात पार पडलाय.
वक्षस्थल पाणी शिंपडा देवावरती. स्पर्शान्न ओम जाग्रतो दूरमुदैतु सुप्तदेवैति दूरंगमं ज्योतिघां ज्योतिरेकं मे मनः शिवसंकल्पमस्तु. परिकल्पय महाभूत पूजा वीरामस्मिन् यजमानाः समृद्ध्यन्तां संपादय सदा सांगाय नमो नमः.
लोकनायक न्यूज करिता किरण पाटील, मुक्ताईनगर.
लोकनायक न्यूज.